नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी आणि ज्यावेळेस हा रणजित दोघे रूममध्ये असतात त्यावेळेस आता रणजित खूप जबरदस्तीने या मानसीचा तो बेल्ट काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेस तेवढ्यामध्ये तिथे आता तेजस येतो. तर तेजस आता तिथे आल्यानंतर मानसी हळूच तेजसला बोलते की तुम्ही इथं याला कशासाठी पाठवलं, याला तिथे समोर बसायला काय झालं होतं, असं पण मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेजस बोलतो की शांत बसा मानसी, जाऊ द्या. त्यानंतर आता तेजस मानसीचा हात आपल्या गळ्यामध्ये घेऊन तिला इकडे बेडवरती हळूच आणून बसवतो. आता इकडे तेजस व मानसीची जवळीक बघून ह्या रणजितला तर खूप जळफाट होत असतो. तर आता इकडे समोर जी उशी असते त्या उशीकडे रणजित बघत असतो. तर आता इकडे तेजस या मानसीचा पाय हळूच धरतो आणि त्याला हळूच बेडवरती ठेवतो. तर आता इकडे रणजित रावांना एक स्टूल बसण्यासाठी स्टूल देतो आणि चहा बिस्किटे खाण्यासाठी देतो आणि बोलतो की बसा यावर आणि तुम्हाला जर काही लागलं तर आईला नक्की सांगा, मी ऑफिसला चाललोय, मला टाईम झालाय, असं पण इकडे हा तेजस आता ह्या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की अहो तुम्ही कशाला चालले ऑफिसला? तर आता इकडे हा तेजस बोलतो की जावं लागेल ना मला. तर आता रणजित बोलतो की सरकारी नोकरी आहे का, परमनंट आहात ना, असं पण आता इकडे हा रणजित या तेजसला विचारतो. तर तेजस बोलतो की नाही, परमनंट नाही, मी आत्ताच जॉबला लागलेलो आहे, असे पण तेजस या रणजितला सांगतो. त्यावर आता रणजित बोलतो की एक मित्र म्हणून मी तुम्हाला काही सांगू का? त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की तुम्ही ह्या सरकारी नो सरकारी नोकरीपेक्षा थोडंसं डिझर्वच करता, कारण तुमच्यावर जी काही परिस्थिती आलेली आहे, तुम्हाला ही जी काही प्रायव्हेट नोकरी मिळालेली आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही होऊ शकत ना, असे पण रणजित जेव्हा तेजसला बोलतो त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की अहो तसं काही नाही आहे, प्रॉब्लेम तर कुठला नाहीच आहे, परंतु त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की थोडीफार प्रगती तर व्हायला हवीच ना. तर आता तेजस बोलतो की हो, प्रगती तर व्हायला हवी हे तर बरोबर आहे तुमचं, असं पण आता तेजस या रणजितला बोलतो. त्यानंतर तेजस रणजितला बोलतो की एक काम करा, तुमचं जे काही ऑफिसचं काम आहे तेवढं तुम्ही करा, मी निघतो आता, असं म्हणत तेजस आपली बॅग घेऊन लगेच इकडे ऑफिसला निघतो. तर मानसी तेजसला बाय असं बोलते. तर आता तेजससुद्धा मानसीला बाय असं बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की तेजस आता बाहेर येऊन उभा राहतो. तर आता इकडे मानसी रणजितला बोलते की सर, मी थोड्या दिवस ऑफिसला काही येऊ शकत नाही आहे, कारण माझी तब्येत बरोबर नाही आहे, असं पण ही मानसी या रणजितला बोलते. त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की आपण जरी ऑफिसमध्ये बरोबर काम करत असलो तरी पण मला तुमची तब्येत विचारण्यासाठी इथे यावं लागलं, काळजीपोटी मला इथे यावं लागलं, ते माझं कर्तव्य आहे, असं पण रणजित आता ह्या मानसीशी बोलत असतो. त्यानंतर आता रणजित बोलतो की मला तुम्ही सर म्हणू नका तर रणजित म्हणा. तेवढ्यात आता इकडे तेजस आतमध्ये येतो. तेजस मानसीला सांगतो की तुम्हाला गोळ्या घ्यायच्या सांगायचंच विसरलो, ते सांगण्यासाठी आलो आहे. आता इकडे मानसीला दिवसभरामध्ये कुठल्या कुठल्या गोळ्या घ्यायच्या असतात त्या सर्व तेजस आता ह्या मानसीला दाखवतो. तर रणजित आता इकडे तेजसकडे बघत राहतो. तर हे औषध एक असतं ते आठ मिली घ्यायचं असतं, ते सुद्धा आता तेजस आठवणीने मानसीला सांगतो. तर आता मानसी बोलते की अहो तुम्ही माझी एवढी काळजी करताय, मी काही लहान मुलगी आहेस का, असं पण मानसी या रणजित समोर तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे हा रणजित बोलतो की अहो भांडू नका, मी देईल तुम्हाला गोळ्या.
असं पण आता इकडे हा रणजित या मानसीला बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता तेवढ्यामध्ये मानसी ही चहा पित असते. तर आता मानसी एका हातामध्ये कप घेऊन चहा पिते. तर आता रणजित बोलतो की थांबा, मी तुम्हाला चहाचा कप देतो, व्यवस्थित तुम्हाला पकडता येत नाही. तेवढ्यात आता तेजस पुन्हा आतमध्ये येतो. इकडे रणजित लगेच बोलतो की तुमचं काही विसरलं का? तर आता तेजस बोलतो की हो, माझं पॉकेट विसरलं. त्यानंतर आता इकडे तेजस लगेच आपलं पॉकेट कुठे आहे ते बघू लागतो आणि बोलतो की मानसी आजारी पडल्या ना तर माझं सर्व काही वस्तू न्यायच्या लक्षातच राहत नाही, मानसी सर्व काही माझं व्यवस्थित आटपून देत होत्या, असं पण तेजस या रणजितला सांगतो. त्यानंतर इकडे आता तेजस ते पॉकेट घेतो आणि बोलतो की तुम्हाला जर काही लागलं तर आईला नक्की सांगा बरं का. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस तेथून जातो. इकडे रणजित या मानसीला बोलतो की तुम्ही काही दिवस आरामच करा, तुम्ही घरून नंतर काम करू शकता, असं पण रणजित या मानसीला बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित बोलतो की मला तुम्हाला एक प्रोजेक्ट दाखवायचा आहे, तो प्रोजेक्ट तुम्हाला पूर्ण करावा लागेल, असे पण आता रणजित या मानसीला बोलतो. त्यानंतर आता पुढे रणजितला ही मानसी बोलते की अहो नेमकं असं काय काम आहे की त्या कामाला मी तुमच्याबरोबर असायला हवे, असे पण आता इकडे ही मानसी या रणजितला विचारते. त्यावेळेस आता रणजित बोलतो की तुम्हाला दाखवतो मी नेमकं काय काम आहे ते. तर रणजित लगेच एक प्रोजेक्ट हातामध्ये घेतो आणि ते मानसीला दाखवतो आणि बोलतो की हे प्रोजेक्ट खूप महत्त्वाचं आहे, याचं प्रेझेंटेशन तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही देणार आहे हे प्रेझेंटेशन, असं पण आता इकडे हा रणजित मानसीला बोलतो आणि ते प्रेझेंटेशन मानसीच्या हातात देतो. आता मानसी ते प्रेझेंटेशन बघू लागते तर ते प्रभू निवासचं प्रेझेंटेशन असतं. आता प्रभू निवासचं ते प्रेझेंटेशन बघताच इकडे मानसीला तर खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेजस ऑफिसमध्ये असतो. त्यावेळेस तिथे तिथे तेजसचा असिस्टंट येतो आणि तो बोलतो की तुम्हाला साहेबांनी बोलावले सर. तर आता इकडे तेजस त्या साहेबांकडे जाऊ लागतो. तेजस ऑफिसच्या बाहेर असतो त्यावेळेस आता तेजस सरांना I come in sir असं बोलतो आणि आतमध्ये जातो. असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस ह्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर एक दुसरा जो साहेब असतो तो ह्या तेजसच्या टेबलच्या तिथे येतो आणि काही डॉक्युमेंट चेंज करत असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो साईडच्या आजूबाजूच्या साहेबांचं सुद्धा एकमेकांकडे लक्ष नसतं. ह्या संधीचा फायदा उचलत ह्या साहेबांनी त्या तेजसचे जे सर्व काही डॉक्युमेंट चेंज करून तिथे टेबलवरती ठेवलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी या रणजितला बोलते की अहो हे तर प्रभू निवासचं प्रेझेंटेशन आहे, तुम्ही कसं हे प्रेझेंटेशन मला द्यायला सांगता, असं पण ही मानसी या आपल्या रणजितला बोलते. त्यानंतर आता रणजित लगेच बोलतो की अहो ही वास्तू धोकादायक आहे, एकदा स्ट्रक्चरल ऑडिटरचा रिपोर्ट बघून घ्या. हे जर सरकारच्या लक्षात आलं आणि त्यांच्या जर लक्षात आलं तर ते वास्तू नक्कीच पाडतील. त्यापेक्षा ह्या वस्तूचं अस्तित्व असंच ठेवून आपण वरती आता बिल्डिंग बांधायची असं त्या प्रोजेक्टमध्ये आहे. हे प्रेझेंटेशन तुम्हाला द्यायचं आहे, यामुळे ह्या वास्तूचं अस्तित्व टिकून राहणार आहे, नाहीतर ह्या वास्तूचं खूप अवघड आहे असं पण आता रणजित जेव्हा ह्या आपल्या मानसीला सांगतो. तर मानसी खूप टेन्शनमध्ये येते. इकडे मानसी थोडंसं हे प्रोजेक्टचं ऐकून थोडीशी इमोशनल झालेली असते. तर आता इकडे हा रणजित बोलतो की तयार आहे का तुम्ही? तर इकडे मानसी आता रणजितकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे हा रणजित बोलतो की मला माहीत आहे तुम्ही थोडेसे इमोशनल झालेले असतील, असं पण आता इकडे हा रणजित या मानसीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस तर आपल्या टेबलच्या तिथे येऊन बसलेला असतो आणि समोरच्या साहेबांनी सर्व काही डॉक्युमेंट चेंज केलेले असतात. आता तेजस ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो, परंतु तेजसला तेवढ्यामध्ये मोबाईलवर कॉल येतो. तर आता तेजस तो कॉल उचलतो. तो कॉल सुयोगचा असतो. त्याचवेळेस आता हे सर्व तेजस जेव्हा फोनवर बोलत असतो त्याचवेळेस समोर जे काही डॉक्युमेंट्स असतात त्याकडे हा तेजस लक्षच देत नाही, डायरेक्टली सह्या करून मोकळा होतो आणि हे सर्व समोर बसलेला साहेब आता बघत असतो. तो तर तेजसने सह्या केल्यामुळे खूपच मनाशी खुश होऊन हसत असतो. इकडे तेजसने काही न वाचता सह्या केलेल्या असतात, कारण ह्या जे काही फाईलमधले डॉक्युमेंट्स असतात ते सर्व तेजसला माहीतच नसतं की हे सर्व चेंज केले आहेत म्हणून. तेवढ्यात आता हा व्यक्ती सर्व काही बघतो आणि खूप खुश होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजसचं फोनवर बोलणं चालू असतं तर दुसरे मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री या रणजितला भेटण्यासाठी येते. गायत्री रणजितला बोलते की तुम्ही जो काही सापळा रचलेला आहे फक्त त्यामध्ये कसली चूक होऊन देऊ नका, सर्व काही आपलं काम क्लिअर झालं पाहिजे, असं पण आता इकडे ही गायत्री या रणजितला बोलते. त्यानंतर आता रणजित बोलतो की आता सर्व क्लिअर होणार आहे ना? तर आता इकडे गायत्री बोलते की हो, सर्व काही क्लिअर होणार आहे, तुमची मानसी तुम्हाला मिळणार आहे आणि मला माझी प्रॉपर्टी मिळणार आहे, असे पण आता ही गायत्री खूप खुश होऊन या रणजितला बोलते. त्यानंतर मानसी थोडासा विचार करू लागते की आता रणजित सरांचं म्हणणं मला पटतंय, कारण या वास्तूमुळे आता खालच्या वास्तूला तर काही धोका होणार नाही ना, ती तर तशीच राहील, परंतु हे घरच्यांशी एकदा बोलायला हवं, असं पण आता इकडे मानसी हे आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे सुनंदा ह्या माणसाला बोलते की अगं तुझं असं किती दिवस चालू राहणार आहे, तू कसं किती दिवस असं घरून काम करणार आहे, असं पण आता इकडे ही सुनंदा या मानसीला बोलते. आता इकडे ही मानसी या सुनंदाला बोलते की अहो आई, मी तर म्हणाले होते की मी घरूनच काम करते, परंतु तेजसने मला नकार दिला, त्यामुळे मग मी म्हटलं की आता त्यांच्याच म्हणण्यानुसार वागावं, असं पण आता इकडे मानसी या सुनंदाला बोलते. आता मानसीचं मन मानसीला सांगू लागतं की मी आता मावशीला हे सांगू का की हे प्रोजेक्ट आपलं घरचंच आहे म्हणून, कसं सांगू मी हे या मावशीला, असं पण आता मानसीचं मन मानसीला सांगतं. त्यानंतर आता इकडे सुनंदा या मानसीला बोलते की तू मानसी अगं रणजीतच्या ऑफिसमध्ये काम करते हे पण आम्हाला माहीत झालेलं आहे, आणि अजून एक सांगायचं म्हटलं की रणजित तुला इथे जे काही भेटायला आला होता ते मला अजिबात पटलेलं नाही आहे, असे पण सुनंदा या मानसीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेजसला आपला जवळचा सहकारी बोलतो की कधी पण सरकारी नोकरी ही प्रामाणिकपणाने करायची असते, प्रामाणिकपणाने नोकरी केली तर मान पण मिळतो आणि आपल्याला सर्व काही जे हवं आहे ते मिळतं, असं पण हा सहकारी या तेजसला सांगतो. तर तेजस आपल्या मनाशी बोलतो की हा जो काही सांगतो ते अगदी बरोबर सांगतो.
त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी किचनमध्ये जाते आणि मानसी ही वरतून डब्बा घेत असते. आता मानसीचा पाय तेवढ्यात घसरतो आणि मानसी ही खाली पडणार, तेवढ्यामध्ये सूरजची बायको तिथे आलेली असते, कारण ती मानसीचा आवाज ऐकू ऐकते आणि त्यानंतर आता तिथे आल्यानंतर ही सूरजची बायको आतमध्ये येते. आता हे सर्व काही ह्या गायत्रीचा प्लॅन असतो. आता गायत्रीला समजतं की सूरजची बायको घरात आलेली आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.